काका, काय सांगाल आजच्या पत्रकार परिषदेचं महत्व?
आजच्या पत्रकार परिषदेचं महत्त्व असं आहे, यासाठी बोलवलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संकल्पनेतील रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा जो पक्ष आहे, हा पक्ष तीन ऑक्टोबर एकोणीसशे सत्तावन्न साली स्थापन झाला. तेव्हापासनं त्या पक्षाचे अध्यक्ष आहे, राष्ट्रीय अध्यक्ष, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदार रामदासजी आठवले साहेब हे त्याचे अध्यक्ष आहेत. आणि दर वर्षी तीन ऑक्टोबरला हा वर्धापन दिवस ते मोठ्या उत्साहामध्ये या महाराष्ट्रामध्ये, या देशभरातून साजरा करतात. कारण खऱ्या अर्थाने बाबासाहेब आंबेडकरांना रिपब्लिकन पार्टीच्या माध्यमातून या देशामधल्या तमाम सगळ्या गोरगरीब, उपेक्षित आणि सर्व लोकांना आणि या आपल्या राज्यघटना त्यांनी केलेल्या राज्यघटनेतील सगळ्या याप्रमाणे सगळ्या लोकांना न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुत्व हे सगळं दिलं गेलं पाहिजे. या दृष्टिकोनातून हा पक्ष गतिमान करण्यासाठी या ठिकाणी आपण बघतो आहोत की रामदासजी आठवले साहेबांनी अथक परिश्रम घेतले महाराष्ट्रामध्ये, देशाच्या बाहेर आणि सगळ्या समाजातून, सगळ्या स्तरातून. आज आपण बघतो की अनेक या देशांमध्ये रिपब्लिकन पार्टी हा पक्ष गेलेला आहे. तर ह्या रिपब्लिकन पार्टीचा जो वर्धापन दिवस आहे आता यावेळी, तो सदुसष्टावा वर्धापन दिवस हा सातारा येथे हा संपन्न होत आहे तीन ऑक्टोबरला. तर त्या तीन ऑक्टोबरच्या या तयारीसाठी फार मोठी तयारी आम्ही केलेली आहे. पंधरा या जिल्ह्यातल्या पंधरा तालुक्यामध्ये पंधरा बैठका आम्ही घेतल्या. लोकांना याबद्दलचं आम्ही सांगितलं. बऱ्याच लोकांनी आता रेल्वेने बुक बुक केलेलं आहे, रेल्वेची येत आहेत, काही लोक प्रायव्हेट बाय रोडने निघा निघणार आहेत. शेकडो हजारो लोक येत आहेत महाराष्ट्रातून, हजारो लाखो लोक त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. तर अशा पद्धतीने हा सदुस सदुसष्टावा रिपब्लिकन पार्टीचा वर्धापन दिवस भव्य दिव्य आणि मोठ्या स्वरूपात हा साजरा व्हावा यासाठी ही आम्ही तयारी केलेली आहे. आणि म्हणून लोकांना आवाहन करतोय की बाबासाहेबांनी स्थापन केलेल्या या रिपब्लिकन पार्टीला अधिक सशक्त आणि बलवान करण्यासाठी रामदासजी आठवले यांच्या नेतृत्वाखाली चा चाललेल्या आंबेडकर चळवळीला गतिमान करण्यासाठी आपण सर्व लोकांनी बहुसंख्येने, हजारो संख्येने आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहावं असं मी सगळ्यांना आवाहन करतो.
अ, भुसावळातून निघण्याची कशी योजना केलेली आहे?
आज संपूर्ण जिल्ह्याभरातून कार्यकर्त्यांनी रिझर्व जाण्यासाठी रिझर्वेशन केलेलं आहे आणि काही कार्यकर्ते जे मुक्ताईनगर, बोदवड, यावल, रावेर हे सगळे भुसावळमधून बसणार आहेत आणि काही कार्यकर्ते हे जळगावमधून जाणार आहेत, काही चाळीसगावमधून जाणार आहेत. अशी सगळी विभागणी आम्ही तीन ठिकाणून केलेली आहे.
जिल्ह्यातून साधारण किती कार्यकर्ते रवाना होतील?
जिल्ह्यातून आता तसं आमच्याकडून कार्यकर्ते तर तसे खूप शेकडो म्हणजे एक हजाराच्या वरच जातील, हजार
बरं, साधारण ज्या ठिकाणी कार्यक्रम होतो त्या ठिकाणी किती अ, प- पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित राहतील?
तिथं तर जवळजवळ एक दोन लाखाच्या वर उपस्थित राहतील कार्यकर्ते, लाखाच्या वर उपस्थित राहतील.
बरं, एक शेवटचा प्रश्न असा आहे की तिथे अ, आठवले साहेब काही विधानसभेच्या पार्श्वभूमीवरती काही विषय मांडतील का?
नाही, तिथं कसं आहे, हे पक्षाचं जे अधिवेशन आहे हे फक्त एवढ्याशा लिमिटेड नाही. पक्षाचे जे ध्येय धोरण आहे आणि पक्षाची भूमिका आहे ही त्या ठिकाणी मांडून त्या ठिकाणी खऱ्या
शेवटी भूमिका आहे त्या ठिकाणी स्पष्ट होईल निवडणुकीसंदर्भातची.
हां, जे निवडणुकीचंच नाही, सगळ्याच गोष्टी येतील ना तिथं.
अच्छा,
शेवटी कसं आहे, आमचा पक्ष रजिस्ट्रेशन केलेलं आहे रामदासजी आठवले साहेबांनी, आता रजिस्ट्रेशन मिळालेलं आहे आम्हाला रिपब्लिकन पार्टीला स्वतंत्र. निवडणूक आयोगाने एक चिन्ह दिलेलं आहे की ऊस ऊसधारक शेतकऱ्याचं चिन्ह दिलेलं आहे स्वतंत्र, आणि ते चिन्ह स्वतंत्र चिन्ह रिपब्लिकन पार्टीला मिळालेलं आहे.
बरं.
आता त्यामुळे त्याच्यावर त्यांनी आता काय करता, कसं करता, काय तो करतील मागणी त्याप्रमाणे.
अग अंबे जगदंबे तू साऱ्या जगाची आई, पापतारी विघ्नहारी साऱ्या मोशाची पालनकारी, आदिशक्ती आदिकाळी साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी साऱ्या भक्तांची माझी माऊली माऊली माझी माऊली. अग अंबे जगदंबे तू साऱ्या जगाची आई, पापतारी विघ्नहारी साऱ्या मोशाची पालनकारी, आदिशक्ती आदिकाळी साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी साऱ्या भक्तांची माझी माऊली माऊली माझी अग अंबे जगदंबे, तू साऱ्या जगाची आई, पाप तारी विघ्नहारी, साऱ्या मोशाची पालनकारी, आदिशक्ती आदिकाळी, साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी, साऱ्या भक्तांची माझी माऊली, माऊली, माझी माऊली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.